मंडळी, आजची आपली एक जबरदस्त अशी रेसिपी असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी आज काय बनवते ते. तर इथं बघू शकता दोन दोन चमचे या सर्व डाळी घेतल्यात. चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आहे, पुन्हा तुरीची डाळ आहे आणि मसूर डाळ आहे. तर या सर्व डाळी मी एका भांड्यामध्ये आता काढून घेते. दोन दोन चमच्याचं प्रमाण आहे, सगळ्या डाळी सेम प्रमाणात घ्यायच्या. दोन तीन पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेते. बघू शकता इथं डाळी मी काढल्यात भांड्यात, आता धुवून घेऊया आपण. आता डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं. आता फायनली इथं धुवून झालं. आता याच्यात पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि कुकरच्या साधारण तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चार पाच शिट्ट्या केल्या तरी चालतात, कारण हे पूर्ण आपल्याला एकदम व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं, एकही कण राहता कामा नये इतकं शिजवायचं आहे सर्व डाळी. आता याच्यात मी पाणी टाकलं, थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता कुकरच्या चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. एका साईडला मी वाटण करून घेणार आहे. तर वाटणामध्ये बघा खसखस आहे, खोबरं आहे, लसूण आहे, कोथिंबीरीच्या काड्या आहेत, आलं आहे, टोमॅटो आहे आणि कांदा आहे आणि बाकीचे मसाले पण लागणार आहेत. तर हे सगळे स्टेप बाय स्टेप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे सगळे मसाले जे काय आपण घेतलेलं आहे साहित्य ते सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर एक्स्ट्राचे जे मसाले टाकायचे आहेत ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आता हे सर्व गोष्टी व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आपल्याला हे आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता मी बघू शकता इथं सर्व असं वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं वाटून घ्यायचं. आणि आता इथं बघू शकता डाळ चांगली शिजलेली आहे. आता तुम्ही रवीने हिला घोटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेतली तरीसुद्धा चालते. आता मी काय फिरवून नाही घेतली, असंच चमच्यानेच असं मी मिक्स करून घेतलेली आहे. डाळ बऱ्यापैकी चांगली शिजलेली होती, पण तुम्हाला जर का असं वाटत असेल की डाळ जरा व्यवस्थित शिजली नाही तर मिक्सरमधनंही नक्की तुम्ही फिरवून घ्या. आता आपण फोडणी करूया. तर फोडणी करण्यासाठी इथं कढईमध्ये बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो वाटण केलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. चवीला उत्तम अशी लागते, खरंच सुंदर अशी रेसिपी आहे. एकदा तरी जरूर ट्राय करा असं मी नक्की सांगेन तुम्हाला. आमच्या घरामध्ये तर सर्वांना ही रेसिपी खूप जास्त आवडली, खरं सांगते. आता हा जो मसाला आहे ना आपल्याला नीटनेटका भाजून घ्यायचा आहे. अगोदर आपण भाजून घेतलेलेच आहेत हे जे काही साहित्य आपण घेतलं ते, पण तरीसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये हे नीट वा भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याची चव बदलू शकते, त्यासाठी काळजीपूर्वक भाजून घ्यायचं.
आता सर्व मसाला ना व्यवस्थित भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. हळद टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि घरचं तिखट टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही थोडंसं एक चमचाभर पाणी टाकलं ना तरीसुद्धा चालेल, जेणेकरून मसाला व्यवस्थित शिजला जाईल. आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ना ती तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का ब्लेंडर असेल तर त्याचा वापर जरूर करा किंवा रवीनी घोसळून घ्या, घोटून घ्या. आपल्याला जी डाळ आहे त्याचा पूर्ण कण ना कण दिसता कामा नये इतकी तिला घोळून घ्यायची. तर इथं बघू शकता आता मी डाळ ॲड केली. आता हे परतून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, उकळी काढून घ्यायची या डाळीला. खूप जबरदस्त डाळ लागते, नक्की ट्राय करा. सिंपल रेसिपी आहे. याच्यामध्ये बघा मी मीठ टाकलेलं आहे. आता चाखून बघायचं, मीठ काय कमी वगैरे असेल तर थोडंसं मीठ ॲड करायचं, त्याच्याशिवाय चव तर येणार नाही भाजीला किंवा आपल्या ह्या पंढरपुरी आमटीला. तर बघू शकता किती छान दिसते ती. आता हिला उकळी आली ना की ती अजून सुंदर दिसेल. आता तिला अजून उकळी आलेली नाही आहे. याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि ही डाळ मस्त गरम गरम भातासोबत सर्व करायची. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी रेसिपी आहे. आपण जी नेहमी डाळ बनवतो ना डाळीची आमटी, त्यापेक्षा वेगळी आहे, जरूर ट्राय करा. तर आता उकळी तर आली बघू शकता. तर आता मी प्लेटसुद्धा बनवून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली. आता फायनली आपली डाळ बघा कशी झालेली आहे, मस्त झालेली आहे. कारण तिला उकळी आल्याच्या नंतर मस्त अशी छान अशी ती झालेली आहे, दाटसर अशी. आता बघू शकता इथं गरम गरम भात घेतलेला आहे, पापड आहे आणि मस्त इथं पंढरपुरी आमटी. हा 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 काय जबरदस्त बेत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलं. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.